मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, शेतकऱ्यांची जर कर्जमाफी कोणी केली असेल तर ती फक्त तुकाराम महाराजांनी केली होती. सरसगट तुकाराम महाराजांनी कर्ज माफ केलं होतं. घरातील काही जे दागदागिने असतील, संपत्ती असेल, घरातील माल असेल, हे पूर्णपणे वाटून टाकला होता. जनतेचं कर्ज माफ केलं होतं. एवढंच नाही तर महाराजांनी आपल्या घरातील जे काही दानधर्म असेल ते पूर्णपणे वाटून टाकलं होतं. जे काही लोकांचे कागदपत्र होते, बाउंड होते, जमिनीचे गहाणखत होते, ते पूर्णपणे नदीत बुडवून टाकले आणि सरसकट कर्जमाफी महाराजांनी केली होती. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या महाराजांनी आपली कर्जमाफी केली अशा महाराजावरती आता कुठेतरी दुःखाचा डोंगर हा दिसून आलेला आहे. आणि शिरीष महाराजांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केली. 32 लाखाचं त्यांच्यावर कर्ज होतं. यामध्ये सावकारकी कर्ज असेल, बचत गटाचं कर्ज असेल, काही व्यक्तिगत कर्ज असेल, अशा पद्धतीने 32 लाखाचं कर्ज त्यांच्यावर होतं आणि ते कर्ज फेडणं त्यांना शक्य झालं नाही. त्या कारणाने महाराजांनी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर त्याच्या लेटरसुद्धा लिहून ठेवलं होतं. त्या लेटरमध्ये, त्या परिपत्रकामध्ये, त्या चिठ्ठीमध्ये असंही बोलण्यात आलं होतं. त्यांचं जे काही लग्न जमलं होतं त्या पत्नीलासुद्धा त्यांनी उद्देशून बोललं होतं की बाई, आता तू कुठेतरी लग्न कर, मी तुला सांभाळू शकत नाही किंवा मी जे काही करत आहे, आत्महत्या करत आहे, त्यातून मला काही सुचत नाही, त्या कारणाने मी ते आत्महत्या करत आहे, मला कर्ज फेडणं शक्य होत नाही, त्यातून मी त्यासाठी मी आत्महत्या करत आहे, कुठेतरी मला माफ कर, असंही ते बोलले होते. त्याचबरोबर त्यांच्या आई असतील, बाबा असतील, त्यांचीसुद्धा त्यांनी माफी मागितली होती, मला माफ करा असंही ते बोलले होते. 32 लाखाचं कर्ज असल्याकारणाने ते फेडणं शक्य होत नव्हतं. घरातील 7 लाखाची कार विकली तरी ते कर्ज फेडणं शक्य होत नव्हतं. महाराजांनी ते कार विकून काही कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळं कर्ज फेडणं शक्य झालं नाही. आता सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे काही वंशज होतं, जे काही तुकाराम महाराजांनी यांनी पूर्णपणे कर्ज माफ केलं होतं, त्यांनी काही लोकांना आव्हानसुद्धा केलं होतं की बाबांनो, कर्ज माझं फेडा, इतक्या इतक्या लोकांचं कर्ज आहे, अशा अशा पद्धतीचं कर्ज आहे, ते कर्ज फेडण्याकरता माझी मदत करा. कारण तर महाराजाचे वंशज आहेत आणि महाराजांनी कित्येक लोकांचे संसार रस्त्यावर येण्यापूर्वी वाचवले होते. त्याचबरोबर त्यानंतर एकनाथभाई यांचा वाढदिवस झाला आणि वाढदिवस साध्या पद्धतीने त्यांनी केला आणि जे काही 32 लाख रुपये होते ते महाराजाच्या घरच्या लोकांना दिले. आणि याही पूर्वी एकनाथभाई हे बऱ्याच लोकांना धावून आले होते, बऱ्याच लोकांच्या मदतीला धावून आले होते. आपण पाहतो की विधानसभा झाली, विधानसभा झाल्यानंतर ते त्यांच्या गावाकडे गेले होते, दरेगावकडे, आणि त्या ठिकाणी एक अपंग व्यक्ती त्याच्या आईसोबत होता. त्या आईच्या सोबत त्यांनी त्या ठिकाणी ताफा थांबवला आणि त्या ठिकाणी महाराज जे काही एकनाथभाई आहेत त्या एकनाथभाई यांनी त्या लोकांची मदत केली होती, त्या अपंग व्यक्तीची मदत केली होती. आपल्या PA सांगितलं होतं यांना काही आर्थिक मदत असेल ती पुरेशी द्या आणि त्यांचं काही जे समस्या असतील ते मिटवण्याचं काम करा, अशा पद्धतीने ते बोलले होते. आणि त्यानंतर शिरीष महाराजांचे जे काही आत्महत्या झाली त्यानंतर सुद्धा एकनाथभाई हे धावून आले आणि त्यांनी जे आहे ते 32 लाख रुपये जे काही आहे ते महाराजांच्या घरच्या लोकांना दिले, त्या नेत्यांच्या हातातून ते पैसे दिले. परंतु अशाच पद्धतीने जर कुठे गरिबाच्या मदतीला जर प्रत्येक नेता धावून आला, प्रत्येक कार्यकर्ता जर धावून आला तर मला वाटते की जे काही लोकांच्या समस्या आहेत ते दूर होतील आणि जे काही समस्यातून लोक आता झुंजत आहेत त्यासुद्धा समस्या दूर होतील असं तरी मला वाटते. परंतु अशा लोकांना कुठेतरी सत्तेशिवाय पर्याय नाही, सत्तेशिवाय ते खुर्चीशिवाय ते जगू शकत नाही आणि गरीब लोकांची मदत करण्याकरता ते येणार नाहीत. परंतु एकनाथभाई याही पूर्वी बरेच लोकांची मदत केली होती आणि एकनाथभाईसारखा भाऊ, एकनाथभाईसारखा मामा कोणालाही मिळणार नाही अशा पद्धतीच्या चर्चा आता मीडियाच्या माध्यमातून सुरू झालेल्या होत्या. या संदर्भात जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ती केली गेली पाहिजेत. बऱ्याच लोकांचं कर्ज परतफेड केलं जात नाही किंवा त्यांना भरणं शक्य होत नाही. त्या कारणाने आता शेतकऱ्यांची कर्जमाफी ही व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांनी आता कर्जमाफीकडे डोळे लावून बसलेले आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होईल असाही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.